नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा इतिहास यावरील अतिशय महत्त्वाचे असे 25 प्रश्न. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मागील वर्षाचे MPSCमधील प्रश्न देखील घेतलेले आहेत. तसेच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्न देखील ॲड केलेले आहेत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि नवीन प्रश्न असे दोन्ही मिळून प्रश्न इथे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या MPSC परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, तंट्या तंट्या या नावाची कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली आहे? मित्रांनो, इथे आपण 4 ऑप्शन घेतलेले आहेत. जर तुम्हाला उत्तर येत असेल तर तुम्ही 3 ते 4 सेकंदामध्ये उत्तर कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून तुमचाही या व्हिडिओसोबतच अभ्यास होऊन जाईल. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बाबा भांड. तर मित्रांनो, तंट्या ही जी कादंबरी आहे ती बाबा भांड यांनी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न, उत्तर भारतात झालेले उठाव यांची प्रेरणा घेऊन भिल्लांनी डॅश डॅश या ठिकाणी धुमाकूळ घातला होता. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सातपुडा विभाग. तर मित्रांनो, उत्तर भारतामध्ये झालेले जे उठाव होते त्या उठावांची प्रेरणा घेऊन भिल्लांनी सातपुडा विभागामध्ये धुमाकूळ घातलेला होता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला मोठा संघर्ष ब्रिटिश सरकार आणि डॅश डॅश यांच्यामध्ये झालेला होता. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रामोशी. तर महाराष्ट्रातील पहिला मोठा संघर्ष ब्रिटिश सरकार आणि रामोशी यांच्यामध्ये झालेला होता. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, डॅश डॅशचे राजे भगवंतराव यांनी 20 मे 1857 रोजी ब्रिटिशांनी त्याने बंडखोरांना मदत केली असा आरोप ठेवून फाशी दिली. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पेठ. तर मित्रांनो, पेठचे राजे भगवंतराव यांना 20 मे 1857 रोजी ब्रिटिशांनी त्याने बंडखोरांना मदत केली असा आरोप त्यांच्यावर केला आणि त्यांना फाशीची शिक्षा दिलेली होती. तर भगवंतराव हे जे राजे होते ते कोणत्या ठिकाणचे राजे होते? तर ते पेठ या ठिकाणचे राजे होते.
पुढचा प्रश्न, वैकप्पा नाईक बळवंत बेहरी हे 1857च्या उठावातील कोणत्या केंद्राचे किंवा ठिकाणाचे नेते होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सोलापूर. तर मित्रांनो, वैकप्पा नाईक बळवंत बेहरी हे 1857च्या उठावातील सोलापूर या उठावाच्या केंद्राचे किंवा ठिकाणाचे ते नेते होते. तर कोणतं ठिकाण आहे? तर ते सोलापूर हे ठिकाण होतं. सोलापूरचे वैकप्पा नाईक बळवंत बेहरी हे होते, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, डॅश डॅश ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बॉम्बे असोसिएशन. तर बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना होती. लक्षात ठेवा, पहिली राजकीय संघटना कोणती असं विचारलं तर ती बॉम्बे असोसिएशन, हे लक्षातच असू द्या. याच्यावर मित्रांनो हमखास MPSCमध्ये प्रश्न विचारला जातोच. पुढचा प्रश्न, स्वतः हाताने विणलेला खादीचा वेश परिधान करून पुणा सार्वजनिक सभेतर्फे किंवा सभेच्या वतीने कोणी हजेरी लावली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गणेश वासुदेव जोशी, ज्यांना आपण सार्वजनिक काका या नावाने देखील ओळखतो. तर मित्रांनो, स्वतःच्या हाताने विणलेला खादीचा पोशाख, खादीचा वेश परिधान करून पुणा सार्वजनिक सभेतर्फे किंवा सभेच्या वतीने गणेश वासुदेव जोशी यांनी हजेरी लावलेली होती. पुढचा प्रश्न, बॉम्बे असोसिएशन या राजकीय संघटनेवर खालीलपैकी कोणकोणत्या वृत्तपत्रांनी टीका केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बॉम्बे गॅझेट आणि टेलिग्राफ अँड कुरिअर. तर मित्रांनो, बॉम्बे गॅझेट आणि टेलिग्राफ अँड कुरिअर तर या दोन इंग्रजी वृत्तपत्र होते, हे देखील लक्षात ठेवा. आणि या दोन इंग्रजी वृत्तपत्रांनी बॉम्बे असोसिएशन या राजकीय संघटनेवर टीका केलेली होती. पुढचा प्रश्न, 1 नोव्हेंबर 1866 रोजी ईस्ट इंडिया असोसिएशन ही संस्था कोणी स्थापन केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दादाभाई नौरोजी. मित्रांनो, ईस्ट इंडिया असोसिएशन ही संस्था 1 नोव्हेंबर 1866 रोजी दादाभाई नौरोजी यांनी स्थापन केली होती आणि ती कोणत्या ठिकाणी स्थापन केली होती हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
पुढचा प्रश्न, पांडुरंग बापट यांच्या समवेत मुळशी सत्याग्रहात पुढीलपैकी कोण सहभाग झाले होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तात्यासाहेब करंदीकर. तर पांडुरंग बापट यांच्या समवेत मुळशी सत्याग्रहात तात्यासाहेब करंदीकर हे सहभागी झालेले होते. पुढचा प्रश्न, खालील कार्यक्रम कोणत्या चळवळीदरम्यान घडवण्यात आले होते किंवा घडलेले होते? तर मित्रांनो खाली कार्यक्रम दिलेले आहेत, तर ते कोणत्या चळवळीदरम्यान घडले होते हे तुम्ही सांगायचं आहे. तर पहिला आहे मद्यपान निषेध कार्यक्रम, दुसरा आहे परदेशी मालावर बहिष्कार, तिसरा आहे सरकारी शाळा कॉलेजवर बहिष्कार आणि चौथा आहे मुळशी सत्याग्रह. तर मित्रांनो हे चार कार्यक्रम कोणत्या चळवळीदरम्यान घडविले होते हे तुम्ही मला उत्तर सांगायचं आहे. तर खाली पर्याय दिलेले आहेत. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 असहकार चळवळ. तर मित्रांनो मद्यपान निषेध कार्यक्रम, परदेशी मालावर बहिष्कार, सरकारी शाळा कॉलेजवर बहिष्कार आणि मुळशी सत्याग्रह हे कार्यक्रम असहकार चळवळीदरम्यान घडवण्यात आलेले होते, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, 5 सप्टेंबर या दिवशी डॅश डॅश जिल्ह्यामधील बिळशी गावामध्ये जंगल सत्याग्रह झाला होता. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सातारा. तर मित्रांनो 5 सप्टेंबर या दिवशी सातारा या जिल्ह्यामधील बिळशी गावामध्ये जंगल सत्याग्रह झालेला होता. पुढचा प्रश्न, मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे कोणत्या ठिकाणातील होम रूलचे सक्रिय असे कार्यकर्ते होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विदर्भ. मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे विदर्भ या ठिकाणातील होम रूलचे सक्रिय असे कार्यकर्ते होते. पुढचा प्रश्न, रॅड व आर्यस्टरचा खून पुढीलपैकी कोणी केला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चाफेकर बंधू. तर मित्रांनो रॅड व आर्यस्टरचा खून चाफेकर बंधू यांनी केलेला होता. पुढचा प्रश्न, आनंदमठ ही पुस्तिका पुढीलपैकी कोणी लिहिलेली आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बंकिमचंद्र चॅटर्जी. तर आनंदमठ ही पुस्तिका बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न, नेपाळमध्ये कृष्णाजी खाडिलकरांनी शिवाजी क्लबचे डॅश डॅश यांच्या सहाय्याने बंदुकीचा कारखाना काढण्याचा प्रयत्न केला होता. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हनुमंतराव कुलकर्णी. तर मित्रांनो, हनुमंतराव कुलकर्णी यांच्या साहाय्याने नेपाळमध्ये कृष्णाजी खाडिलकरांनी बंदुकीचा कारखाना काढण्याचा प्रयत्न केलेला होता. पुढचा प्रश्न, खालील विधाने कोणत्या संघटनेत राबवली जात होती? तर मित्रांनो, खाली काही विधाने दिलेली आहेत, तर ती विधाने कोणत्या संघटनेमध्ये राबवली जात होती तर हे तुम्ही सांगायचं आहे. तर मित्रांनो, पहिलं विधान आहे परदेशात शस्त्र खरेदी करून ते भारतात गुप्तपणे पाठवणे. दुसरं आहे भारतीय सैनिकात ब्रिटिशांविरुद्ध प्रचार करणे आणि तिसरं आहे उठावासाठी योग्य संधी पाहणे. तर मित्रांनो, ही तीन विधाने खालील पर्यायांमध्ये कोणत्या संघटनेत राबवली होती असा प्रश्न विचारलेला आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अभिनव भारत. तर अभिनव भारत या संघटनेमध्ये विधाने राबवली होती. तर परदेशात शस्त्र खरेदी करून ते भारतात गुप्तपणे पाठवणे, भारतीय सैनिकात ब्रिटिशांविरुद्ध प्रचार करणे आणि उठावासाठी योग्य संधी पाहणे, तर ही विधाने अभिनव भारत या संघटनेमध्ये राबवली जात होती. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, खाकसार ही डॅश डॅश यांची लढाऊ संघटना होय. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मुस्लिमांची. तर मित्रांनो, खाकसार ही जी संघटना आहे ती मुस्लिमांची लढाऊ संघटना आहे. लक्षात ठेवा, मागच्या MPSC परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात नाना पाटील यांनी पत्री सरकार म्हणजे समांतर सरकार सुरू केले होतं? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सातारा. पुढचा प्रश्न, 9 ऑगस्ट 1942 रोजी काँग्रेसच्या नेत्यांना अटक करून स्थानबद्ध करण्यात आले, यालाच डॅश डॅश असे म्हणतात. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ऑपरेशन झिरो आवर. तर मित्रांनो, 9 ऑगस्ट 1942 रोजी काँग्रेसच्या नेत्यांना अटक करून स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं आणि यालाच ऑपरेशन झिरो आवर या नावाने ओळखलं जातं. लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, 12 जून 1905 साली भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गोपाळ कृष्ण गोखले. तर मित्रांनो, गोपाळ कृष्ण गोखले यांनी 12 जून 1905 साली भारत सेवक समाजाची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न, ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या ताब्यात गेलेल्या श्रीपाद शेषाद्री परळीकर यांचे शुद्धीकरण कोणी केले होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केशवचंद्र सेन. तर मित्रांनो, केशवचंद्र सेन यांनी ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या ताब्यात गेलेल्या श्रीपाद शेषाद्री परळीकर यांचं शुद्धीकरण केलेलं होतं. पुढचा प्रश्न, थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्षा खालीलपैकी कोण होत्या? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ॲनी बेझंट. तर मित्रांनो, थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्षा ह्या ॲनी बेझंट ह्या होत्या. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या MPSC परीक्षेमध्ये हा प्रश्न नक्कीच विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, जातीबंधने तोडणे आणि बंधुभाव निर्माण करणे हे मुख्य उद्देश कोणत्या सभेची होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, परमहंस सभा. मित्रांनो, लक्षात ठेवा, जातीय बंधने तोडणे आणि बंधुभाव निर्माण करणे ही मुख्य उद्देश परमहंस सभेची होती. तर पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, 11 जानेवारी 1911ला कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा कोणी स्थापन केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, छत्रपती शाहू महाराज. तर मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज यांनी 11 जानेवारी 1911ला कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन केलेली होती. आणि या शाखेचे अध्यक्ष कोण होते? तर भास्करराव जाधव हे या शाखेचे अध्यक्ष होते आणि अण्णासाहेब लठ्ठे हे या शाखेचे उपाध्यक्ष होते, हे देखील लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्राचा इतिहास यावरील 25 प्रश्न. आयोगाच्या प्रत्येक प्रश्नांचा सराव करून आपण इथे हे 25 प्रश्न घेतलेले आहेत आणि याच्यामध्येच मागील वर्षाचे प्रश्न देखील घेतलेले आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचा तुम्हाला येणाऱ्या MPSC परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.